नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे सानिक ब्लॉग्स आणि माझं नाव आहे निखिल खारपाटील. तर आज आम्ही चाललेलो आहोत आमच्या गावातील मंडळाची देवी आणायला आणि तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा, खूप मजा येणार आहे. आणि टेम्पो वगैरे मध्ये चिल्लर पार्टी सगळी आहे, बँड बिंड सोबत आहे आणि आता आम्ही देवी आणायला निघालो आहोत, तुम्हाला दाखवणार आहे.
नाही.
ही काली काली पोर बघा आलेली आहे धावा. काली पोर धावत धावत आलेली आहे, धावत धावत आलेली आहे. बघ किती काली आहे बघा. हिचं नाव आहे किंजल काली. बघा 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 बघा, धावत चाललेली आहे. सगळी पोरा चालली देवी आणायला.
हा.
किती मजा येते?
खूप.
तर देवी आणायला तुला कसं वाटतंय?
खूप चांगलं.
चांगलं वाटतंय?
हा.
किती मजा करायची आहे तुला?
खूप.
खूप म्हणजे काय? काहीतरी बोल. खूप खूप काय?
पक्की मजा करायची आहे.
काय काय करशील?
खावायला बिवायला खाईल.
दिवा लाव का अजून? ते सारंगने माझी टी शर्ट कॉपी केलेली आहे. आर्यन राधे देवी आणायला चाललेला आहे. राधे, तुला काय बोलायचं आहे याबद्दल?
काय बोलू आता? काही नाही सांगायला राहिला. लाईक करा, सबस्क्राईब करा.
देवीची स्टेजचा सगळा अर्धा काम झालेला आहे. लाइटिंग लावलेली आहे, लाइटिंग बघू शकता. आणि इथं पोरा ती खावाला घेवाला आलेली आहे. ग्रामस्थ मंडळ टाकीगाव स्टेज. इथं आता देवी घेऊन येऊ तेव्हा इथं ठेवू, नाहीतर देवळात ठेवू. नंतर स्टेज झाली की मग स्टेजवर ठेवू. कट बघू शकता. ए इकडे कट बघा. तर तुम्हाला काय वाटतंय, कुठली कट आहे?
फेमस कट, ते क्रिकेटसाठी फेमस.
क्रिकेटसाठी कट मारलेली आहे ही. काय बाबू, केस कापलंस काय भाई तुम्ही? ए? केस कापलंस काय हे? पप्पासने कापलं घरान. तो वाडीना सोरा हा, तो वाडीना केस कापू हा त्यानं इसला तर बिसवून त्यानं मांडीला धर आणि केस काप. स्टाईल तरी कसली आहे रे ती. ए अरे सलमान खान रे. तर बारकी पोरा इथे बँजो वाजवत आहेत, कौशिक नाचत आहे. ए धावू नको इकडे कौशिक, खावाला घेऊन. कारण बारकी पोरा नसते तर मजाच नसते कुठंच.
सुपारी देवाची असेल तर देऊ शकता. दक्ष आणि आता लिफ्टिंग मध्ये तिसरा क्रमांक पटकावलेला आहे, त्याच्या मनापासून अभिनंदन. कौशिकला फुल मजा आलेली आहे. असं वाटतंय कौशिकला वाटतंय मला कधी घेतात, मग कौशिकला मी घेऊन जाणार नाही सोबत.
आज रिंगणात आलेला आहे.
तर माणसं आमची आता सर्व आलेले आहेत. परशुराम जोशी, रविदादा. तर आता देवी आणायला शिवा, दिले योगी आणि आमचा आप्पा शेठ. आप्पा शेठ बघा, सेपरेट गाडी लागतंय, गाडी शिवाय आपण जाय नाही का. वारी आमची जायची. आमचे सायगावचे तांडेल मामा आणि त्यांच्या सोबत ते काय कॅमेरा देत नाही मला वाटतंय. ते सांगतात कॅमेरा नको, तरी आम्ही त्यांना कॅमेरा घेतलेला आहे. बकऱ्या भरल्याच बकऱ्या.
टट्टी टट्टी.
चला आता आम्ही निघतो. इथं डोंगरावर ढगालेला आहे, बघू शकता. आणि आता आम्ही वाऱ्याच्या वेगात चाललो, मोबाईल हलतोय. आम्ही लोकेशनला पोहोचलेलो आहोत, आशीर्वाद आर्ट. इथे आमच्या शेजारचा गाव दिगोडे, तिथून पण आल्यात देवी घ्यायला, मोठ्यासा आल्यात. आमच्या मंडळाची देवी. खूप छान प्रकारे सजवलेली आहे. डोल्यांची आखणी बघा. मस्त प्रकारे देवी सजवलेली आहे.
देवी सर्व अशा कारखान्यामध्ये तयार होत्या, अर्ध्यांची कामं करायची बाकी होती. अशा सर्व मस्त मस्त मूर्ती आहेत इथं तशी बघू शकता. ब्ल्यू साडीमध्ये ही पण देवी खूप छान त्यावेळी डेकोरेट म्हणजे मस्त सजवलेली आहे देवी आईला. हा कलर पण साडीचा देवी खूप छान वाटते, असं युनिक वेगळा काहीतरी. पण देवी खूप छान सजवले. त्यांच्या डोळ्यांची आखणी खूप सुंदर आहे, बघू शकता. मस्त असं डेकोरेशन केलंय देवी आईचा. आणि सगळ्या अशा छोट्या छोट्या मूर्त्या पण आहेत, गणपती बाप्पाच्या पण आहेत आणि देवी आईच्या पण आहेत. येलो कलर पण मस्त आहे. गणपती बाप्पा इथं बसला. क्युटेस्ट, एकदम मस्त वाटते गणपती बघायला. बघा किती छान आहे ना, खूप सुंदर दिसत.
शिवा आमची देवी आणायला आलेली आहे, पण शिवाच्या हातात तर बघू शकता देवी नेवाला. एक दोन आमचा विराग दादा आमचा दिगोडे गावावरून आलेला आहे.
तुला माहिती नाही.
जुना ब्लॉगर, युट्यूब वरती जाम त्यांनी डॉलर कमवला, तर आम्हाला याच्यावरून एक वडापाव चटणीचा वडापाव पण नाही दिला त्यांनी गुंडवाल्याची गावाला.
तर तुला तुला काय म्हणजे प्रश्न काय विचार तू विचारू शकतो, मी तुला उत्तर देईन.
ब्लॉगर असणार, तुला तूच प्रश्न विचार न तुला तूच उत्तर दे.
तर आता मी पुन्हा एकदा स्टार्ट करतो. तुला आशे आमरापूर तुमची टाकीगावकरांची नाव काय तुमच्या मंडळाचं? त्रिमूर्ती सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ टाकीगाव इथे हजर झालेलं आहे. आणि आम्ही दिघोडे म्हणजे पिसाई मंडळ पण इथे हजर झालेलं आहे. तर त्यांचं सुद्धा मी इथे स्वागत करेन. ते इथं बघितलं, थोडा क्लायमेट थोडा पावसाळी क्लायमेट आहे आणि थोडा ट्रॅफिक होती, पण आता नाही. अजून तुला काही विचार असं सांगू शकतो. इथला माहोल वगैरे खूप छान आहे. आणि माझ्यासोबत माझे जे मेंबर आहेत ते पण काहीतरी म्हणतील.
आम्हाला देवी खूप म्हणजे खूप छान वाटतं. आता विराग दराग म्हणते.
आणि मला तर वाटतं खूप आनंदी आहेत, कारण इथे सारे सुद्धा आलेले आहे, ते सर्व विद्यार्थी माझे ते सुद्धा आलेले आहेत. तर तू लवकर लवकर लॉक टाक. राधे सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ टाकी गाव. चल धन्यवाद, मजा करा.
माणसं आता आले. ह्यो कार्याध्यक्ष, आमच्या मंडळाचा कार्याध्यक्ष ह्यो आता आलाय, कुर्ता बिर्ता घालून, बोसकशी कारलाय कुर्ता. आणि बंधू आलेला आहे आमच्या सोबत, मोहन शेठ. मोहन शेठ, तुम्हाला काय बोलायचं आहे? मोहन शेठला आता जुगार केला आहे, बाकी काही नाही.
गावी जायला गावात आप्पा शेठ.
लखलखाट रात्री कसा असतो.